माऊली शेठ कोराडे यांनी माऊली शेठ खंडागळे यांनी जेव्हा रेडिशनरचा दर काढून आणला तो बाकी एक कोटी एक लाख पंचावन्न हजार रुपयाचा दिलाय ह्या दोन मुद्द्यावरच हा खरेदी व रद्द होऊ शकतो कारण त्याच खात्यामध्ये जर मिळ नाही आणि ज्या वेळेला आपण एखादी जमीन संपादित करतो ती संपादन करत असताना मग त्याचा तुमचा तिथला जो काय बाजार मूल्य आहे त्याच्यात चारपट पैसे द्यावे असं शासकीय धोरण आहे परंतु सहकार कायदा बाजार समिती आणि शासकीय कायदे हे वेगळेवेगळे आहेत बाजार समितीच्या कायद्यामध्ये कुठेही अशी तरतूद नाही की रेडी रेकनरच्या चारपट पैसे देऊन खरेदी करावी ही जमीन तर तुम्ही खरेदी खताने घेतली म्हणजे तुम्ही बाजार भावानी चर्चा करून घेताय ना संमतीने घेताय मग त्याला चारपट हा कुठंच लागत नाही कुठल्याही मार्केट कमिटीच्या कायद्यामध्ये हा नियम नाही हे मी मार्केट कमिटीच्या कायदे सगळे पाहिलेले आहेत मला माहीत आहे म्हणून मी सांगतोय नाराणगावची जी तेरा एकर जागा दोन हजार सात साली खरेदी झाली खरं तर ती जागा स्वतःची असताना ही दहा एकर जागा घेण्याची गरजच नाही खर तर मला तालुक्यातल्या सगळ्याच मीडिया पत्रकारांचं अभिनंदन करायचे प्रेस मीडियाचं पण करायचंय पण काही पत्रकार विकले गेलेत काही पत्रकार हे मॅनेज झालेत मला संदीप उतरडेंचं मनापासून अभिनंदन करायचे की चार दिवसापूर्वी कोणी एक माणूस नसताना ते स्वतः नारायणगावच्या तेरा एकर जागेत गेले सगळी जागा पाहिली आणि सगळी वस्तुस्थिती मांडली परत ती दहा एकरची जागा कोणती खरेदी करायची तिथं पण गेले तिथं पण सगळं मांडले हे कोण करत नाही हो कोणीतरी त्यांना काहीतरी सांगितलं तर जाईल ना ते स्वतः गेले आणि त्यांनी केलंय तर ती वस्तू समोर आलेली असताना मी मुद्द्याकडे येतो दहा एकर जागा दोन हजार दहा साली जेव्हा तेरा एकर जागा खरेदी झाली त्याचं पण आठ नऊ आहे त्यांच्या त्रासातून त्यांना ती जागा द्यायची नव्हती परंतु ती संपादन केली जागा आणि ती संपादन असताना तर खर तर तेवीस एकर जागा संपादनाचा प्रस्ताव होता तर त्याच्यामध्ये काही पवार साहेब असेल किंवा इतर त्यांचे काही बारामतीचे मित्र आहेत त्यांनी ती जागा काही सोडायला लावली मग त्या कोठारींना स्वतःला सात एकर जागा ठेवली यांचे मेवले स्वतःचे थोरात म्हणून बँकेचे उपविभाग अधिकारी चांगले मोठे पोस्टला आहेत त्यांचे नाव दोन एकर जागा करून दिली त्यांनी आणि मग दहा तेरा एकर जागा मार्केट कमिटीला मिळाली ती त्या संपादनाच्या रेट प्रमाणे मिळाली मार्केट कमिटीला शासनाला संपादित जागा घेता येतात जर शासकीय जागा नसतील तर तुमची समजा संतोष मामाजी का संतोष मावली शेत खंडण्याची जागा जरी घ्यायची असेल लेंड्याची जागा असलेल्या त्याला आता जाडा शिकवायचा आहे ती जागा जरी माझ्या एखाद्या शासकीय कामासाठी घ्यायची असेल तर शासन त्याला परवानगी देत आपण दिलीप कोले आम्ही संचालक असताना आपल्या बाजार समितीच्या पुढे अनिल दात्या मेहरांची दहा एकर जागा आहे त्या जागेचा सुद्धा आम्ही ठराव केला होता पण सगळं झालं दिलीप पोले सूचक आणि मी अनुमोदक होतो पण याच्या धमक नाही पुढे काय करायचं हे मॅनेज झाले निश्चित सोडून दिले यांनी म्हणजे खाजगी जागा सुद्धा शासकीय उपक्रमासाठी घेता येते हा मुद्दा मग तुम्हाला आहे ती तेरा एकर जागा आपल्याकडे आल्यानंतर साधारण अकरा बारा साली तेरा साली त्यांनी तिथं टेंडर काढलं सपाटीकरणाचं सपाटीकरणाचं टेंडर पेपर इथं आहे तर माझ्याकडे टेंडर पेपर कॉपी आहे पंचेस लाख रुपये त्याचं टेंडर होतं सपाटीकरणासाठी ते टेंडर आपल्याच नारायणगावच्या एका ठेकेदाराने मागणी केली ते टेंडर त्यांना देता असताना तेवढे मला त्याचे दहा लाख रुपये पाहिजे तरच मी ते टेंडर तुला फायनल करण्याचे करणार नाही ते तसंच राहिलं आम्हाला सगळे आतले किस्से माहीत आहेत नंतरच्या काळामध्ये निवडणुका झाल्या ताई असतील सगळ्यांच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी निवडून आलो सभापती झालो आणि त्याच वेळेला हायवेचं काम चालू झालं आणि मग त्यावेळेला आम्ही असा विचार केला का सभापतींनी हे पंचाळीस लाख रुपयाला नेवणचं टेंडर दिले आपण याच्यामध्ये तर डोकं चालवलं मी सुद्धा व्यवसाय करतो शेती आहे माझा बाकीचे पण व्यवसाय आहे मग मी हा विचार केला का मार्केट कमीचा फायदा याच्यात कसा होईल मग आम्ही ती जे लेवल मोरम टाकून जे काही काम करणार कंपनी संपर्क साधला ते आमच्याकडे आले का इथं तुमची जागा आहे तुम्ही देणार आहात मग त्यांनी पत्र दिल्यावर आपण ती एकशे पंचेस रुपये ब्रासनी त्यांना ती जागा ठरवून दिली आणि हा करार असा केला की लेवलनी त्यांनी ती माती मोरम उचलायचाय माती निघो मोरम निघोम काय खडक निघवतो त्यांनी लेवल आम्हाला करून द्यायची तो मोरम त्यांनी उचलून द्यायचा माती आणि आपल्याला पैसे मिळायचे तर त्याच्यामध्ये आपल्याला तीस लाख रुपये मार्केट कमिटीला उत्पन्न झाले पंचाळीस लाख रुपयाचा अगोदरचं टेंडर रद्द झालं हे तीस लाख रुपये मिळाले बाजार समितीला पंच्याहत्तर लाख रुपयाचा त्या फायदा झाला आधी ती जागा सपाट आहे काहीच अडचण नाही त्यांनी तीन चार वेळा प्रस्ताव पाठवले की ही जागा सपाट आहे इथं आपल्याला कोल्ड स्टोरेज करायचे मार्केट करायचे जना मार्केट पण तिथं नेलंय आता ते म्हणतात ती जागा टेबल लँड नाही तिथं रस्ता नाही अहो साधी साधी माणसं हायवेला परमिशन घेऊन तुम्हाला रस्त्याच्या परवानग्या घेतात तुमचं मार्केट कमिटी सभापती आहात तुम्हाला अडचण काय तुमच्या गाजीदादा जवळ आहेत तुम्हाला मुख्यमंत्री जवळ आहेत ती जागेला रस्त्याची अडचण नाही त्या जागेला येणे व्हायला प्रॉब्लेम नाही सगळं क्लिअर आहे मग फक्त तुम्हाला कुठंतरी काय मिळेल सभापतींची एक खोड आहे मला माहिती आहे दोन हजार तीन सालापासून मी त्यांच्यावर काम केलंय एखादी गोष्ट जर करायची असेल तर पहिलं सगळं मॅनेज करायचं सगळं करून घ्यायचं मग बाजार समितीपुढं तो विषय आणायचा आणि तो मंजूर करून घ्यायचा इथं शिवाजीदादा बसले त्यांच्या निमित्ताने मार्केट कमिटी झाली अस्कर्श शेडिया खरं तर मला आज आनंद ह्या गोष्टीचा आहे की ताई आपण सर्वांनी मागच्या निवडणुकीमध्ये पॅनल केलं आणि मी मुद्द्यावर परत येतो पण मला परत एकदा सांगायचं की त्या पॅनलमध्ये पाच संचालक आपले निवडून आले माऊली शेठ असतील संतोष शेटे भास्कर शेठ हे बरोबर आहेत म्हणजे शेतकऱ्यांच्या बरोबर आहेत आणि आज प्रियांका इथं हजार राहिल्यात शेतकऱ्यांच्यासाठी शेतकऱ्यांचं मला अभिनंदन करायचं का त्या जे चुकीचं काम होते मार्केट कमिटीत त्यांचं मनापासून अभिनंदन आहे आणि मामा आपले जनाजर मरभळी इथं का आले नाही ते पाचवे संचालक आहेत आपले त्यांनी सुद्धा ते सुद्धा इथं असायला पाहिजे असे मला वाटतं भास्कर शेठ तुम्ही मुंबईवरून या ठिकाणी आला तुमचं अभिनंदन आहे तर त्या जागेमध्ये सगळं व्यवस्थित असताना हे ती का डावलतात इथं दादांचा पुतळा उभा आहे ही दादांनी मार्केट कमिटी स्थापन केली ही शेतकऱ्यांसाठी केली या सभापतीला का जर काय करायचं असेल रामभाऊ शेट ऐका दोन मिनिट जर त्यांना काय करायचं होतं त्यांनी पाच पंचवीस पन्नास एकर जागा खरेदी करावी प्रायव्हेट मार्केट स्थापन करावं आणि तिथं तुम्हाला काय करायचं करावं ही शेतकऱ्यांची बाजार समिती इथं तुमचं काही चालणार नाही मी जबाबदारी सांगतो इथं दादांचा पुतळा उभा करताना खाली जो चमोतारा केलाय ना ते कॉन्ट्रॅक्टर जाऊन भेटा त्याच्या सोदयांनी कमिशन घेतलंय म्हणजे बापाच्या पुतळ्यामध्ये तुम्हाला जर कमिशन घेता येत असं तुम्ही बाकी तर काय करू शकता त्याच्यापेक्षा तुम्हाला काय सांगितलं पाहिजे सगळे पुरावे माझ्याकडे भरपूर बोरू शकतो नंतर त्या मुरमाच्या केस मध्ये माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल केला आणि मला घरी लावलं घरी कसं लावलं तर माझी संचालकांना काय रागेल पण मला काही त्याच्यात आनंद आहे मी आयुष्वासानी तरी घरी गेलो असेल पण जे संचालक त्यांच्या बरोबर गेलो त्यांचं भलं झालं त्यांना चांगली रक्कम मिळाली हे तालुक्याला माहिती आहे त्यांचं समाधान झालं त्यांचं कुटुंब चांगलं झालं मला आनंद आहे हरकत नाही आता ज्याच्या संचालकामध्ये तुम्ही सगळे काम करताय सगळे संचालक पहिल्यापासून प्रत्येक गोष्टीला विरोध करतात आणि योग्य असेल त्या कामाला मदत करतात पण त्यांचं गोष्टी एकच आहे की सगळं नियोजन करायचं आणि मग बाकी एखाद्या ते सगळं करायचं हे काही बरोबर नाही तालुक्याला दीड लाख रुपये जेव्हा मावली शेड रेडीएक्नर काढून आणतात तुम्ही दोन लाख रुपये आणता कुठल्याही कायद्यामध्ये तरतूद नाही का तुम्ही त्याच्या आता भावनी जमीन का खरेदी करावी आता ती तशी जमीन घेतली ती जमीन एल शेपमध्ये तीनशे फुटाचा फ्रंट आहे साधारण चार तीनशे चारशे फुट आत गेलं मग तिची रुंदी वाढते आपल्याला पण साधा माहिती आहे का रोडची जमीन दहा ना वीस लाख रुपये गुणता भाव असेल पण जेव्हा आता जातो तेव्हा तो भाव कधी धोरण्याचा भाव कमी होतो हे त्यांना पण माहीत असलं पाहिजे यांनी इथं नारायणगावला जुन्नरला कॉलेज साठी जी जागा घेतली ती केस आता त्यांच्या गुन्हा दाखल झालेला आहे केस केसमध्ये सुद्धा त्यांनी कॉलेज साठी तर तर गात इथं शिवाजीराव वर्पे आहेत खर तर ते त्या केसमध्ये पहिल्यापासून टिकले आणि मॅनेज झाले नाही म्हणून शिवाजीराव पर्यंत सुद्धा अभिनंदन तर ती जागा घेताना त्यांनी ज्या तांब्यांची जागा घेतली ती अकरा लाख रुपये ठरवून घेतली अशी नोटरी झाली आणि त्याच्यानंतर त्यातली कॉलेजला जागा आतली दिली ती तेरा लाख रुपया गुण ठेवून दिली अहो ज्या कॉलेजला तुम्ही आहात तुमचं नाव आहे अकरा लाख रुपयांनी समोरच्याकडून घेतली तुम्ही तेरा लाख रुपयांनी त्याला कॉलेजला बसता आणि तुम्ही बाकी रोडची जागा दोन लाख रुपयाकून ठेवणे घ्या एक लाख रुपये एकरने घ्या मिशेच्या नाव मुलाच्या नाव तीन नावावर जमीन आहे ते सगळ्यांना माहिती आहे विषय म्हणजे तुम्हाला जर हे माहित आहे की आतल्या जमिनीला भाव कमी असतो रोडच्या जमिनीला भाव जास्त असतो इथं तुम्ही बार्गेनिंग का केलं नाही तर ताई मी एवढंच सांगेल की हा व्यवहार तुम्ही आता बीजेपीच्या नेत्या आहात योगगणी पनन मंत्री बीजेपीच्या खात्याचे आहेत आपण सगळ्या पद्धतीने वकिलामार्फत सगळं काय जे पूर्तता करायची माऊली शेठ असेल संतोष शेठ आपण सगळ्या पूर्तता करूया आणि तिथं मांडूया खर तर एक स्टेप असतात आपण एखादी गोष्ट तक्रार करायची ए आर का जातो ए आर करायचं डीडीआर कर जातो डीडीआर करते पणन संचालक आणि त्याच्या पुढची पायरी पणन संचालकांची बारायची आता मान्यता दिली ही जर चुकीच्या आपल्याला पनन मंत्र्याकडे जावं लागेल पणन मंत्र्यांनी जर चुकून आपल्या सरकार निकाल दिला चुकून तर हरकतच नाही पण जर आपल्या विरोधात निकाल गेला तो शंभर टक्के जाईल तुम्ही ताकद लावली जाईल मला तुमची ताकद माहिती तो होऊ शकतं नाही झाला तर हायकोर्ट आहे आपल्याला आहे आणि हायकोर्टमध्ये मी तुम्हाला सांगतो जेवढं मला सहकारातलं मार्केट कमिटीतलं किंवा जमिनीच्या बाबत समजतं हायकोर्टमध्ये हा निकाल शंभर टक्के विरोधात जाईल आणि आपल्याकडे एक पूर्वी हो ते म्हणे शिशुपालाचे शंभर अपराध झाल्याशिवाय त्याला शिक्षा होत नाही शंभर अपराध झाल्यावर त्याला त्याचं फळ मिळालं ना ही जो नारायणगावची वारळवाडीची मार्केट कमिटीची जी दहा एकरची खरेदी आहे हे संजय काळेचे शंभर हे दे वेध्याना ठेवा आणि त्या निमित्ताने याच्यामध्ये संजय काळे सुटणार नाही पण मला तर अशी माहिती समजली की हे मो तालुक्यातले मोठे आका आहेत आणि यांना एक तो काना आका त्याला काना मागा त्याच्या मागे राहतो आणि हे त्यांच्या पद्धतीने ठरतं आता तर आता समजले का हे पंचवीस तारखेला कुठं जाणार आहेत आणि अशी माहिती आहे की मार्केट कमिटीच्या पुढच्या निवडणुकीच्यात अजून मार्केट कमिटी असेल कॉलेज असेल आणि बँक असेल इथे जागा निघणार आहेत या सगळ्या जागा भरून त्याचे पैसे घेऊन मार्केट कमिटी पुढच्या निवडणुकी परदेशात निघून जाणार आहेत हे तर थांबणारच नाहीत आणि म्हणून त्यांनी हे सगळं केलंय या जमिनीच्या खरेदीबाबत माझ्या मारवाडी मित्रांकडून मला अशी माहिती मिळाली की ही जागा मार्केट कमिटीला तीन लाख अकरा हजार रुपयांनी ठरली आणि मग जेवढे जे आता पैसे होतील तेवढे त्यांना परत मिळणार आहेत आणि त्यांचे ज्या व्यवसाय आहेत मग तेला असेल सँकाचा असेल आणखी त्यांच्याकडे भरपूर ब्लॅक रक्कम आहे तिथे ते देणार ते व्हाईट करून ते देणार आणि पुढे जाणार हे आरोप आम्ही का करतो तर त्याच्यामध्ये तथ्य आहे मार्केट कमिटीमध्ये कसे पैसे काढता येतील एवढं त्यांना समजतं जुन्नरमध्ये गुंबरवाडीला बारा तेरा एकर जागा गायर असताना यांनी आम्ही दहा वर्ष पाठपुरावा करून कधी त्याचं काही केलं नाही कारण त्याचं काही मिळणार नाही जिथं काय मिळेल तिथे लक्ष घालून ते करतात अशा पद्धती त्यांचं काम आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मुरमाच्या व्यवहारामध्ये माझ्याकडून कुठली चूक झाली नाही ते कोर्ट केस चालू आहे वर्षा दोन वर्षामध्ये शंभर टक्के त्याचा निकाल लागेल तो जर तो माझ्या विरोधात गेला तर रघुनाथ लेंडे शंभर टक्के एरवड्याला जाईल आणि जर तो माझ्या बाजूला लागला आणि मी त्यात निरोध सुटलो तर परत तालुक्यामध्ये तुमच्यावर समोर येईल एवढंच सांगतो आणि थांबतो धन्यवाद